ऐतिहासिक सामानगडाच्या पर्यटन विकासात अनियमिततेची शिवभक्तांची तक्रार. गडसंवर्धनासाठी तातडीनं बैठक बोलवण्याची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी. बैठक न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. गडहिंग्लज तालुक्याचं ऐतिहासिक वैभव आणि लाखो शिवभक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या किल्ले सामानगडावर पर्यटन विकासाच्या नावाखाली सुरू असलेल्या चुकीच्या बांधकामावरून नाराजी व्यक्त होतीये. शिवभक्त आणि स्थानिकांच्या तक्रारीनंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं या बांधकामातील अनियमितता उघड करत तातडीनं बैठक बोलवण्याची मागणी केली आहे. गडावर सध्या पर्यटन विकास महामंडळाच्या निधीतून 1.5 कोटी रुपये खर्च करून काम सुरू आहे. मात्र या कामामध्ये ऐतिहासिक वारसा लाभलेल्या किल्ल्याचं विद्रुपीकरण होण्याची भीती स्थानिकांनी आणि शिवभक्तांनी व्यक्त केली आहे. सर सेनापती प्रतापराव गुजर यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या गडावर चुकीच्या पद्धतीनं सुरू असलेल्या बांधकामामुळे किल्ल्याच्या पवित्रतेला धक्का लागण्याची शक्यता असल्यानं शिवभक्तांमध्ये नाराजी आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले आणि विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष प्रभात साबळे यांनी प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देऊन तातडीनं संबंधित ठेकेदार, ग्रामपंचायत चिंचेवाडी आणि शिवभक्तांच्या उपस्थितीत बैठक लावण्याची मागणी केली आहे. मनसेनं इशारा दिलाय की जर बैठक लावली गेली नाही आणि चुकीच्या बांधकामावर तोडगा निघाला नाही तर मनसे आपल्या पद्धतीनं तीव्र आंदोलन उभारेल. गडाचं संवर्धन आणि पवित्रता राखणं हे सर्वांचं कर्तव्य असल्याचं नमूद करत शिवभक्तांनी गडसंवर्धनासाठी ठोस पावलं उचलली जावीत अशी मागणी केली आहे. शिवभक्तांच्या भावना आणि गडाच्या ऐतिहासिक वारशाचं जतन करण्यासाठी प्रशासनानं तातडीनं निर्णय घ्यावा असं आवाहन या निवेदनातून करण्यात आलंय.